नमस्कार मंडळी, मी द्वीप कचरेकर आणि पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आणि दिवाळीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सकाळी उठलो, आंघोळ केली, कपडे घातले तर हा माझ्या पाठी लागला, कारण आज दिवाळीचा पहिला दिवस होता. मग सगळ्या गावच्या देवळात जातो मी आणि पाय वगैरे पडतो. मग सौरभला घेतली सोबत, मग सगळ्या देवळात गेलो पाया पडायला आणि नंतर देव पाया पडून घरी निघालो. मग घरी गेल्यावर बघितलं तर वहिनीने रांगोळी काढली होती, मग ते तुम्हाला दाखवतो म्हटलं. आणि दादाने हार पण आणले होते गाडीला घालायला, ते पण घातले, कारण मला काय आता काम नव्हतं. मग नंतर सगळ्यांचं आटपलं, मग सगळे आरती करायला खालती आले, मग आरती वगैरे करून झाली. मग हा माझ्याशी मस्ती करायला आला, कारण त्याला फराळ खाऊन द्यायचं नव्हतं मला वाटतं. मग फोटो वगैरे काढून झाले, गाडीची पण आरती करून झाली. मग नंतर सगळे बीचवर गेले होते पोरं फोटो काढायला. मग फोटो काढायला साप पण आला होता वाटतं. मग सगळे बघायला आले, मग त्यांना बघून बघून भूक लागली, मग सगळे नाश्त्याला गेले, कारण नाश्ता असावाच लागतो, कारण भूक काही कंट्रोल होत नाही कोणाला, आम्हाला तर नाहीच होत. मग नंतर पोलीस ग्राउंडला गेलो, मॅच सुरू होती. मग हे नाही नाही म्हणताबरोबर खेळायला गेले, कारण मला तर काय उन्हातनं राहवतच नव्हतं, घाम जाम येत होता. मग कंटाळून घरी गेलो आणि झोपलो डायरेक्ट, कारण गरमी खूपच होती. मग संध्याकाळी उठून बघितलं तर सगळीकडे दिवे लागले होते, काळोख पडला मी उठेपर्यंत. मग नंतर मम्मी फटाके लावत होती, मी इथलं दाखवत होते वाजवून. मग मीतचे फटाके काय मी इथले वाजवत नाही, मम्मीच वाजवते. मग निमिषने माळ आणलं नव्हती, ती काय बराच वेळ वाचत नव्हती. मी कंटाळून कंटाळून जेवायलाच गेलो. मग जेवून मग पिंपळाखाली गेलो आणि रॉकेट आणले होते. मग आता कशा उचापत्या करते ते तुम्हाला दाखवतो बघा पुढे.
टॅलेंटेड. गेला, आला खाली. हातावर ठेवायचा.